नमस्कार.
आज आपण अशा व्यक्तींच्या सानिध्यात आलो आहोत की ज्यांनी भंगारासारखा व्यवसाय करून आपलं कुटुंब चालवलेलं आहे. आपल्या चार मुलींना शाळा शिकवून त्यांचं लग्न केलं आहे. त्याचबरोबर त्यांना एक मुलगा आहे. असे आपले मामा, सत्तार मामा यांच्याशी आपण आज बोलणार आहोत.
हा, सत्तारबाई. हा हा, सत्तारबाई.
सत्तारबाई म्हणतात त्यांना, त्यांच्याशी बोलणार आहोत आपण.
हा, भंगारवाले सत्तारबाई, सत्तार मगन आतार.
तर बोला काका, तुम्ही तुमचं नाव सांगा. हा हा,
काय भंगारवाले.
बोला बोला तुम्ही. हा,
काय 30 वर्ष झालं धंदा करतोय.
हम्म हम्म
चार पोरीचं लग्न केलं, पोराला वायरमॅन बनवलं, घरदार जागा घेऊन घरदार बी बांधले.
हा हा, त्याच्यातून किती राहत राहत असतील नेमकं तुम्हाला किती
राहते 200 300 500 काय राहिले, घर घर खर्च निघतोय.
घर खर्च?
त्याला चांगलं मिळत होता, आता जरा कमी आहे धंदा.
हम्म हम्म.
काय हा, पेपर सगळं माऊ झालं जरा जरा.
पेपर वाचायचं कमी झाले लोक. हम्म हम्म
ते बी चाललंय आपल्या पोटापुरती फक्त.
हम्म. पण ह्याच्यात तुमचं भागत होतं का हो?
हा, भागतोय, भागत होता.
भागत होतं का पहिलं म्हणजे? हो.
स्वस्त होते ना, 4-5 रुपये किलो भागत होतो, ते भागत होत.
हा, पण हा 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 हा.
काय आता सांगतो आता कसं तरी भागवायचं.
पण आता आता हम्म हम्म हम्म.
काय
म्हणजे आता ह्याच्यात तुम्ही जर हे विकलं सगळं, रद्दी विकली, 15 रुपये किलो तुम्ही घेताय, त्याच्यातून किती मिळणार, काय मिळणार?
हा हा, 20 ने घेतोय आम्ही, 5 रुपये मिळते.
पाच मिळणार, 5 रुपये मिळणार. 5 रुपयासाठी धंदा, गाडी ढकलायचं.
हा हा, सगळं 5 रुपये. हा हा, मिळते ना, पैसे मिळते.
हम्म.
थोडं थोडं मालाला 5 मिळते, कवाला याच्यात 10 मिळते, कवाला 2 मिळते, 4 मिळते, असं करून 400-500 रुपये.
पण आता ह्याच्यातून पण लोक 1 किलो मारलं, 2 किलो मारलं, अर्धा किलो मारलं.
नाही, ती आपण नाही करत, ती नाही करत.
हा, नाही नाही, पण म्हणत असतील ना तुम्हाला, बरोबर आहे का नाही?
हा म्हणते पण नाही मारत. आता तुम्ही वजन केलं टाकलं काय तसं ती आपल्या इमानदारी करतो.
हम्म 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 हम्म. बरोबर, इमानदारीने धंदा करताय सगळं.
2 गाड्या भरले का नाही, 500 कुठे गेले जाऊन.
हा हा हा. हम्म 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 हम्म. म्हणजे आहे व्यवस्थित चाललंय सगळं.
हा, व्यवस्थित चालले आणि कस्टमर सांभाळून घेतो ते बोलून घेतो.
हा. आता काही लोक काहीच व्यवसाय करत नाहीत, बरोबर आहे की नाही?
आणि नाही ती काय
म्हणजे लाजतात असल्या गोष्टी करायला, बरोबर आहे की नाही?
लाज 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 नाही, लाजत नाही बाबा, पहिल्यापासून लाजत नाही.
लाजलं पाहिजे काय असलं? हा, लाजलं नाही, लाजत नाही तुम्ही, बरोबर. हम्म. ही तुमची ह्याला काय म्हणता तुम्ही? गाडी म्हणता का?
गाडा गाडा
ही गाडी बघा यांची गाडी दाखवा, अशी गाडी दाखवा.
गाडा गाडा गाडा
तेव्हा गाडी अशी ह्यांची जुनीच गाडी आहे का नाही?
जुनीच गाडी, 30 वर्षापूर्वी गाडी येते, लई कमावलं आहे.
हा, आहे ना? होय ना? 30 वर्षापूर्वी गाडी आहे. म्हणजे काय काय कमवलं ह्याच्यावर तुम्ही? घर बांधलं असं, घर केवढं बांधलं?
घर बांधलं, पोरीचं लग्न केलं, पत्र्याच्या घर.
घर केवढं बांधलं पत्र्याचं? म्हणजे तरी किती किती, दोन खोल्या असतील, तीन खोल्या असतील.
हा, 2 ते 3 खोल्या का, 1 गुंठा जागा आहे, 1 गुंठा जागा घेऊन बांधलं, लग्न केलं.
हा हा हा. एक गुंठा जागा घेतली. हा, आणि लग्न केली पोरींची. म्हणजे तसं कुठलाही व्यवसाय कमी नाही का नाही?
मला सवड आहे काय ती अशी
आणि पोरगा वायरमॅन केला तुम्ही.
हा.
वायरमॅन कुठे आहे पोरगा आता?
बारामतीला. हे फिटिंग कामा घेतो मोठं.
बारामतीला. होय का? हा हा. पोरांनी केलं काहीतरी बाबा तुमच्यासाठी, बरोबर.
हा, पोरं. सगळं शिक्षण केलं मी पोरीचे.
पोरींचं शिक्षण केलं सगळं.
हा, सगळे 10वी 10वी सगळ्या शिकवलं, सगळ्या लग्न केलं.
होय, म्हणजे पोरींचं 10वी केली, 12वी केली, लग्न लावून दिलं.
10वी केलं, लग्न केलं.
ह्या असल्या ह्या व्यवसायावरती, बरोबर.
ह्याची ह्याची ह्याची.
म्हणजे काय काय लोक आता काय म्हणतात, आमच्याकडे पैसे नाहीत, आम्ही कसं पोरांना शिकवायचं?
हा.
पण काहीतरी केलं पाहिजे का नाही?
नाही नाही, कळलं तो बघ, लाजायला नाही पाहिजे.
हा हा हा.
पहिल्या गोष्टी की तुम्ही तुम्ही पहिल्यापासून धंद्याला केलं का नाही तर लाजायला नाही पाहिजे.
तिकडे बघून, तिकडे बघून बोला. हा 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 हा.
लाजले तो पैसे तुम्ही व्यापारीला लाजले तर पैसे मिळत.
पैसे नाहीत. हा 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 हा. अजून पैसे मिळत नाही.
मी पहिल्यापासून लाजत नाही.
बरोबर बरोबर.
काय आलं ते करतो.
हम्म हम्म हम्म.
काय आणि धंदे माझं चांगलं झालं.
हा हा. लोकांना काय सांगू शकता तुम्ही? लोकांनी काय केलं पाहिजे?
पैसे सांभाळत.
पैसे सांभाळ. हा, हे पण मग सांगा तुम्ही, पैसे कसे सांभाळायचे, कसे सांभाळायचे पैसे?
पैसे जेवढं आलं तेवढं खर्च झालं तेवढं बँकेत टाकायचं, पुस्तक काढायचं.
कस बँकेत टाकायचं. हा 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 हा.
आता मी काय करतो, सगळं पुस्तकवरच केलं, कलेक्शनवर सगळं कलेक्शन करायचं.
तिकडे तिकडे. हा हा हा. बरोबर.
100 200 100 200 बचत केली.
बचत करायची सारखी, बचत करत राहायची.
आता मला कर्ज पाहिजे तेवढं मिळतं. शंकर नागरिक देते, ही देते, पण नाही काढत.
नाही काढत. हा.
कुठं पैसे नाही लागले तर कशाला काढायचं?
हम्म, हम्म, बरोबर.
काय
म्हणजे बचत महत्वाची आहे.
बचत
बचत केली तरच माणूस
रोज आता महिन्याला झालं तुम्हाला करून बी येणार पैसे.
बरोबर बरोबर बरोबर. हम्म.
ही आहे बचतवरच मी सगळं चालू.
हा हा हा. पोरीची लग्न कसं काय केली याच्यावरती? बाबा, चार पोरीची लग्न केली.
आता ही बचत
एका एका पोरीच्या लग्नाला दोन दोन तीन तीन लाख रुपये खर्च आला.
तीन तीन चार चालू आहे. आता शेवट पोरीला 3 लाख रुपये
खर्च आला. हा, बरोबर. कसं काय हे एवढ्या ह्याच्यावरती कसं काय, आम्हाला प्रश्न पडलाय होय, कसं काय करायला असं?
ही ही आता ही थोडे थोडे पैसे गोळा केले, शरीर आमचा कर्जा उचलला झालं.
हा हा हा. म्हणजे एक एक रुपया, एक एक रुपया गोळा करताय तुम्ही.
हा,
एक एक रुपया गोळा करून यांनी म्हणजे स्वतःच कुटुंब चालवलं, पोरीची लग्न केली, पोरांना शिकवलं.
सगळं सगळं व्यवस्थित, सगळं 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 केलं.
म्हणजे तुमच्या म्हणजे अशी तुमच्यासारखी लोकांनी उलट सांगायला पाहिजे बाकीच्यांना.
बाकीचं सांग
बरोबर. कसं प्रपंच करायचं, घर कसं चालवायचं. हा, हे आता काय होते, लोक म्हणतात पैसे नाहीत आमच्याकडे, पैसे नाहीत. पण तुम्हाला किती पाहिजे? लोकांना आता 50,000 रुपये असले तरी लोकांना पुरण नाही, महिन्याला काय पैसे पुरण नाही.
अरे करत नाही काम. मी काय म्हणतो, धंदा केला तर पैसे फिरते, लक्ष्मी फिरते.
बरोबर आहे. हा.
लक्ष्मी फिरली.
हम्म.
आज मी व्यवस्थित राहतो. आता किती वय झालं, 65, तरी गाडा ओढते.
बरोबर बरोबर. गाडा वाढत सोपं नाही ना.
हा, गाडा ओढतोय ती म्हणून थकलं नाही.
हा.
अगं एक वर बसलं तर बसलं,
तुमचं काय टाकायचं टाकायचं टाक.
काय एक वर बसलं तर बसलं.
होतोय ना?
लाज नाही केली पहिल्यापासून, लाज नाही केली.
हा, तुम्ही टाका, बोला, काय बोला तुम्हाला.
इथं आपलं पाणी केलं तर व्यवस्थित होतं. व्यसन नाही.
हा हा व्यसन नाही पाहिजे, बरोबर आहे.
व्यसन नाही पाहिजे.
आणखी काकांनी काय जपलं? व्यसन कुठल्याही प्रकारचं ठेवलं नाही त्यांनी.
रुपये कमाव, व्यसन केलं पैसे भेटतात.
व्यसन नाही केलं.
व्यसन नाही. मला पहिल्यापासून व्यसन नाही काय.
कुठलं व्यसन नाही?
पिणं नाही, खाणं नाही, खाणी पिणी नाही.
तंबाखू नाही, काय बिडी नाही, बिडी नाही.
नाही, बिडी लागते, बिडी. एवढं बाकी व्यसन नाही. काय काय राहिले?
65 वर्ष नाही एवढं काम कष्ट आहे.
हा, कष्ट करतो.
आताची लोक म्हणजे तुमच्यासारखंच आताच्या पोरांनी जर केलं तर आणखी
कष्ट करत नाही. नाही, आता नाही, पाहते लोक कष्ट नाही
व्यवसाय कुठला असू दे, होय का, लाजायचं नाही,
करत. लाज लाज रुपये पैसे देत नाही आणि व्यसन नाही करत, पैसे राहिले का नाही.
पैसे राहत नाही जीवनामध्ये असं कधी वाटत आता
तुम्हाला 500 रुपये मिळाले, तुम्ही व्यसन केलं तर तुमच्याकडे 500 राहिले. काही नाही. आम्हाला पहिल्यापासून व्यसन नाही मला.
व्यसन केलं की पैसे राहणार नाही.
गाडी का आता गाडी गाडीचा बी धंदा माझा होता, गाडी गाडीचा बी मी गाडी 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 गाडी
आणि ते का गाडीगार पण विकले तुम्ही? हा हा, किती धंदा केले तुम्ही? 50 पैशाला गाडी करा असायचं 15 पैशाला गाडी करा, 15 पैशाला गाडी विकले का?
15 पैसे. हा हा, 15 पैसे.
सायकल विकलं असेल.
सायकल.
जगण्यासाठी काय काय केले धंदा लय केले.
नाही, धंदा नाही केला.
उतरायचं यांची गाडी दाखवायला चला काका पूर्ण.
चल चल.
तेव्हा ही गाडी अशी, आपण आता गाडी बघूया. चार टायर टाकल्यात काका, गाडी थोडीशी नवीन करून घ्या ह्याला का आता ह्याच्यात थांबायचं, आता बस करायचं.
आता काय आज आता उमर झाली, कोण चालवत आता?
बरोबर. हा, आता काय नाही करणार आता.
आता पोरं नाही चालवत. गाडी बी म्हातारी झाली ना, मी म्हातारा झालोय आता.
फोटो काढूया, ते फोटो काढू काका, काकांचा फोटो घे. थांबा काका.